काय वाटते वादळी गराट, काय झालं तुमच्या गावात नुकसान?
काहीच नाही, आम्हाला चांगलं वाटू राहिलं बा.
तर मित्रांनो, जसं की तुम्ही बघत होते आतापर्यंत का प्रसन्न अंबाड्यानं आपल्याला पटवून दिलं का झालेलं काय. आता खूप वादळ झालं आमच्या गावामध्ये. पहा, उन्हाळ्यात पावसाळा चालू झाला, वातावरण चेंजिंग, पूर्ण झाडं पडले. पहा, मागं पूर्ण दिसतच असन. आम्ही आलो तसं सर्कसपूर रोडनं फिरायले, तर पूर्ण झाडं, पूर्ण वादळ आलं. जवळजवळ 1 ते 1.5 तास चाललं. इकडे पद्दुम होता. आता तुम्ही पाहिला पद्दुमसोबत काय असा कार्य पडलं. पद्दुम त्याला जनसेवा करायचं हे चालू होतं त्याचं, पण ते ईश्वर सेवाच होऊन गेली. तर पद्दुम इथं चालू आहे, जनसेवा करणं चालू आहे पद्दुमची. हे बा, पूर्ण असं रोडवर आलं होतं हे. हे बा, जनसेवा, जनसेवा पद्दुम कदम यांच्याकडून. हे पहा, एक एक फांदा इथं लटकवला.
पकड घे.
अरे लो.
पकड घे.
जनसेवा गेली. पद्दुमच्या जनसेवा आलती आता अंगात. जनसेवा करता करता. आता पहिले व्हिडिओ नंतर काढतो, पहिले यायले पद्दुमले जनसेवा करायला.
ते म्हणजे असं मोठं चक्रीवादळ झालं, गाव देऊरवाडा, तालुका आर्वी, जिल्हा वर्धा, की शेतकऱ्याचं खूप मोठं असं नुकसान झालं. कोणाचे खोपडी, आपली खोपडी उठून पळाली, तर कोणाचे कांदा छेड उठून पळाले. काही काही जणाचे हे आता मोठं झाड पडल्यामुळे गेटचं भयंकर नुकसान झालं. तर असे मोठे मोठे झाडं पडले. एका जणाचं तर मंदिर पडलं इथं शेतामधलं मोठं आताच बांधलेलं मंदिर, त्याच्या अंगावर झाड पडलं, त्याच्यावर मंदिर पडलं. तर असं चक्रीवादळ झालं आज आमच्या गावामध्ये. तारीख म्हणजे 27/5/2024. ते आमचे चंद्रकांत भाऊ बनसोड आले. थांबद्या, थांबद्या, 5 मिनिटं, 5 मिनिटं थांबा.
तो त्या झाडाखाली होतो उभा, भोकात गेला कोण.
सांगा, सांगा, तुमच्यासोबत घडलेला प्रसंग
सांगा, तसं सांगा. घडलेला प्रकरण.
काहीच नाही.
प्रसंग.
कोणत्या झाडाखाली उभे होते तुम्ही?
त्या याच्यावाल्या, भगत पानठेला नाही का? हां. ते चिवड्यात दुकान नाही का?
हां, कौंडण्यपूरमध्ये.
कौंडण्यपूरमध्ये.
हां. झाड पडलं काय?
झाड थोडशानं वाचलो मी. त्या झाड, ते याची गाडी नाही का सिद्धार्थाची, शरबतची, हां, हां. त्याची गाडी तर भो पळाली उठून.
हो, पळाली का उठून?
मी पळालो तिकडे याच्यात.
हां, हां.
बसलो तिथं.
याचं घेऊन घे.
बेले यांच्या वावरातलं निंबाचं झाड जमिनीतून उखडलं, जमिनीतून. अरे बाप रे बाप, एवढं नुकसान. अरे अरे, तुम्हाला तर मी कॅमेऱ्यात एवढं झूम नाही करू शकत, तरी पण दाखवतो, थांबा, चेक करा. तर मित्रांनो, हे जे दिसू राहिलं तुम्हाला हे झाड, हे खूप दूर आहे. मी आता दुसरा कॅमेरा चालू केला आहे, खूप दूर आहे. पहा, इथं रोड, हे रोडवरचे पूर्ण झाडात पडायला. तर विचार करा, इथचा फांदा जर एवढ्या दूरपर्यंत तुटल्यावर पडत असेल तर किती मोठं असेल नुकसान. पहा, झाड हा पूर्ण सर्कसपूर रोड आहे. आजची तारीख तर या कशी रहस्यमय घटना घडली. खूप वर्षा जुना असा महेंद्र महाराज बेले यांच्या वावरातलं जे निमाचं झाड होतं, खूप खूप म्हणजे असं नुकसान झालं आहे त्याचं. म्हणजे जे जस्ट मंदिर बांधलं त्यांनी आता, त्यांच्या मंदिराच्या बाजूनं पूर्ण निम पडला. बरं झालं की मंदिरावर नाही पडला. खूप जुना असा निम होता. तुम्हाला दाखवतो मी झूम करून. म्हणजे जवळजवळ गावापासून आम्ही अजून 2 किलोमीटर समोर आलो, एवढं नुकसान पाहायला भेटत आहे का काही विचाराचंच काम नाही आहे बा. पा मागं जसं जसं समोर चाललो तसं तसं असं वाटू राहिलं का काय किती भयंकर नुकसान झालं. आता तुम्हाला मी दाखवतो, एक आमचे मित्र समोर आहे, म्हणजे इथून 2 ते 3 वावर दूर जिथं खोपडी पडली होती त्याच खोपडीचे पूर्ण टिनं इकडे आले. म्हणजे आम्ही कितीतरी दूरपर्यंत चालत आलो, ते खोपडी आम्हाला तिथं दिसते दूरपर्यंत, त्याचे टिनं इथं. तुम्हाला दाखवतो, थांबा मी. तर मित्रांनो, आता तुम्हाला दाखवतो मी टीन. हवेचा वेग अशा दिशेने होता आणि तो टीन आला तर पूर्ण या झाडाला टेकून पूर्ण असा वाकून गेला. पहा आता, म्हणजे या टिनाची स्पीड किती असन यावरून लक्षात घ्या. हवेची स्पीड आहे पहा, पूर्ण झाड रोडवर पडलं. म्हणजे अचंबित करणारीच हवा होती. आता मी माझ्या <laughs> आपला जर मोबाईल जर S23 किंवा चांगला कंपनीचा असतो तर आपल्याला दाखवता आलं असतं. जे आपल्या ठिबक सिंचनच्या ज्या नळ्या राहते, ठिबक सिंचनच्या नळ्या त्या एका जागी जमा केल्या होत्या. म्हणजे वावरात जे आता काम झाल्यावर एका जागी जमा करते, त्या हवा आला पूर्णच्या पूर्ण वावरभर नळ्या होऊन गेल्या. कोणत्या तुम्हाला दाखवू नाही शकत. तुम्हाला दाखवतो मेंढरवाले, जे एवढं मोठं पाणी आलं, वादळ आलं तरी वावरातच होते. थांबा थांबा, वेट. का नळ्या होया. तर इकडे एक खतरनाक अशी गोष्ट झाली, ते तुम्हाला सांगितलं. राहुलदाच्या घरी काय म्हणलं, इलेक्ट्रिकचे पोल पडले, म्हणजे तेच आम्ही पाहायला चाललो होता. अमन आलता, अमन गाडी घेऊन एकटा आला होता, तो सर्वे करायला आलता. तिच्या गाडीवर आम्ही पदुमले वापस पाठवलं. पदुमले म्हटलं तूही गाडी घेऊन ये. आता आम्ही इकडे थांबलो दोघं जण आणि तो आहे तिकडे गाडी आणायला गेला. बघ जाऊ आपण आता पाहिले काय काय नुकसान झालं टोण्यात.
टोना या गावातलं एवढं बेकार काम झालं आहे. आरामात. टोना या गावातलं एवढं बेकार काम झालं आहे का बा, पूर्ण आता पहा तुम्हाला दाखवतो, रस्ताही पॅक झाला आणि 2-3 दिवस लाईन येत नाही. म्हणजे पूर्ण गावातले पोल पडले.
चल जाते जाते.
रस्ता पूर्ण पॅक आहे बा, साईडनं काढा लागू राहिला. पद्दुम कदम सिनियर ड्रायव्हर आहे म्हणून बरं आहे. पुरा रस्ता पॅक. लो. खंबा घरात. तर मित्रांनो, इथं तुम्हाला दाखवलं आता म्या सगळ्यात मेन नुकसान, पूर्णच्या पूर्ण विद्युत जे आहे, म्हणजे जे काय म्हणते लाईनचे पोल पूर्ण त्याच्या घरात आहे, घरात म्हणजे त्याचा जो पोर्च आहे त्या पोर्चमध्ये त्याच्या लाईनचा पोल आहे. आता तिथं पा पूर्णच्या पूर्ण पोल पडले. तुम्हाला दाखवतो, हे पा पूर्ण वायर खाली आहे. हे पा पोल.
नाही, जाऊ दे, त्या निमित्तानं नवीन काम तरी होऊन येतो.
पूर्णच्या पूर्ण पोल असे पडून गेले आहे. आता काय 8 एक दिवस तर हे टोण्यातली लाईन येत नाही मला तसं वाटते. पूर्ण म्हणजे असं मेन लाईन जी आहे यायची गावात येणार आहे तेच ही गेली आहे. पण झाड पडलं, झाड पडल्याच्यानं पूर्ण प्रेशर आलं असं सगळ्या पोलवर, पूर्णच्या पूर्ण पोल खाली पडले. आता काही आले आहे लाईनमन, दुरुस्त करण्यात आलं आहे, पण पूर्ण लाईन तर काही चालू होणार नाही असं मला वाटतं.
2-3 दिवस लाईन येत नाही आता.
तर एक असं मेन कारण माहीत पडलं का, जोपर्यंत ते झाड पडलं नाही म्हणते तोपर्यंत पूर्ण लाईन चालू होती. आणि त्याच्या घरासमोर जर अजून कोणी बसलं असतं तर काही विचार न करण्यासारखी गोष्ट झाली असती. पण आमच्या गावातले आता पूर्णच्या पूर्ण लोक गाडीवर बसू बसू काही काही डायरेक्ट इथं पाहायला येऊ राहिले. म्हणजे असं वेगळंच गोष्ट झाली आहे. पूर्णच्या पूर्ण लाईन जी आहे ती पूर्ण बंद झाली आणि पूर्ण पूर्ण पोल बंद झाले. आता काही 8 दिवस तर काही येत नाही. आता आमच्या गावचे जे आहे <laughs> एमबेक सर, संकेत भाऊ धोटे, <laughs> बिलिनियर आईस्क्रीम कंपनीचे तर सध्या मालक आहे.
दिनशाचे CEO.
Dinshaw नाही का, दिनशा जे सगळ्यात मोठी कंपनी आहे आईस्क्रीमसाठी, त्यांच्या कंपनीचे CEO झाले आहे आता संकेत भाऊ धोटे. यांच्यासोबत संपर्क साधा तुम्ही. तुम्हाला जर काही थंड वगैरे लागत असेल तर संपर्क साधा. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, संकेत धोटे, CEO of Dinshaw company. बस, धन्यवाद.
तुम्हाला दाखवतो आता मी एका कोंट्यापासून दुसऱ्या कोंट्यापर्यंत पूर्णच्या पूर्ण खंबे पडले आहे. हे इथं आहे, हे बघा, इथं पडला आहे झाड. हा, इथं इथून हे पूर्ण वायरिंग पूर्ण इथपर्यंत, त्या इथपर्यंत जिथून आपण आलो त्या खंब्यापर्यंत पूर्णच्या पूर्ण वायरिंग पडली आहे. डायरेक्ट याच्या घरात आहे इकडे. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे कौंडण्यपूर नगरीमध्ये. इथचं काही नुकसान पाहून घेऊ. याच्या आधी गेलो होतो आपण टोण्यात, तिथचं नुकसान पाहिलं. आता कौंडण्यपूरचं दाखवतो तुम्हाला झालेलं नुकसान गारपिटीचं. थांब, थांब, इकडून, इकडून थांब, इकडून. तर तुम्हाला जे सांगितलं होतं मी कौंडण्यपूरमध्ये जे गाडी चपली म्हटलं होतं ते इथंच आहे. याच मंदिराचं जे पाहून घेतलं मागं, इथंच गाडीचं, याच मंदिराजवळ जे आहे झाडाचा फांदा गाडीवर पडला होता. आता काय बोलता बोलता काय बोलता. कारण या अर्धी थंडी, अर्धी गरमी, अर्धी थंडी, अर्धी गरमी, पुरा माहोल आहे बा. झाडे झाडं पडले तर काय करावं त्याच्यात माणसानं आहे बा. आहे. एवढं कौंडण्यपूर, टोना आणि आपलं देऊरवाडा या तीन चार गावा मिळून 400-500 झाडं असे पडले म्हटलं रोडवर. त्यातले 50-100 झाडं रोडवर होते, पूर्ण असे हटवले. काही रोडवर होते, काही झाडाझाड कापा लागले, साईडला करा लागले. पूर्ण असं नुकसान झालं आहे.
इथे काहीतरी
पडलं होतं. हे पडलं पूर्ण घर. हे बा, त्या मायाबीन नाकाही पडला, खडमपूरचा नाका. हे बा, या कोपरीवर झाड. हे हॉटेल, हॉटेलवर पूर्ण झाड. हे पा, नवीन बनणं चालू आहे, त्याच्यावर पूर्ण पडलं. म्हणजे काय म्हणावं आता, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त वादळ नाही आलं पाहिजे. हे पा, हे हॉटेल, हे हॉटेलच्या उरावर हे झाड. हे माझ्या काका दुकान होय.
काहीच नाही झालं.
तर हे जे तुम्हाला दाखवत होता मी, हे माझ्या काका दुकान आहे समोरचं. हा, हे वालं काहीच नाही राहिलं. हे बा, हे झाड पडलं त्याच्यावर. हे असा विचार येऊन जाते माणसाले, घरच्याच जर असं झालं. हे बा, हे कोपडं तर पार पोहायला इथं लागते. आयफोनमध्ये का रे? डायरेक्ट. राहुल भाऊ. इकडे असं पुरं नुकसान आहे. हे बा, हे तर काही सांगतच नाही आहे नुकसान काम. ते आपलं दुकान आहे हे वालं. हे पाय, पुरं पडलं त्याच्यावर झाड. हे बा, पुरं नुकसान. या आपली चमचमाती हुई वर्धा नदी, गंगा मैली राम.